नमस्कार, असलम मुल्ला. मी एक सध्या महत्वाची बातमी, राजकीय उलथापालथ करणारी सध्या बातमी, मोठी बातमी घेऊन आलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसला सध्या धक्का दिलाय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक, कार्यकर्ते व नेते यांना फोडण्यात त्यांनी यश मिळवलंय. काल्याचे पलवान नाना पाटील तर वडगावचे बंडा नाना जगताप तसेच शिवाजी मोहिते यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतलाय. नुकतीच त्यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत महत्वपूर्ण बैठक सातारा येथे झाली आहे. या बैठकीनंतर पुढील निर्णय मुंबईत ते शिवसेनेत जाहीररित्या पक्ष प्रवेश करणार आहेत. मात्र त्यांची तारीख, वार अद्याप समजू शकले नाही. मात्र खात्री खात्रीशीररित्या येथील एका स्थानिक नगरसेवकांच्या रूपाने सध्या ही सातारमध्ये बैठक झालेली आहे. बैठक महत्वपूर्ण आहे, कारण पृथ्वीराज चव्हाणच्या गटाला मोठा हा धक्का मानला जातो. नुकत्याच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं पडघम वाजू लागले. त्या दृष्टीनं एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांचा तीन दिवसाचा सातारा दौरा आहे. त्यांनी पहिल्याच दौऱ्यात काँग्रेसला खिंडार पाडले.